नमस्कार. आता आपण पाहत आहोत गणेश पुराण अध्याय पाचवा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सूतऋषी सोमकांताची कथा पुढे सांगू लागले. आता आपण मागच्या चार अध्यायात पाहिलेला आहे, सोमकांत नावाचा एक राजा असतो. तो अतिशय चांगला असतो, सुस्वभावी असतो, प्रजादक्ष हित असतो. त्याला चार मुलगे असतात, पण त्याला त्याला पाच प्रधान असतात आणि एक मुलगा असतो. पण त्याला कुष्ठरोग होतो. मग अशा वेळी तो आपलं राज्य आपल्या मुलाला देतो, हेमकंठ नावाच्या मुलाला देतो आणि तो वनामध्ये निघतो. आतापर्यंत आपण हे पाहिलेलं आहे. नगरीत जाण्याच्या प्रसंगी हेमकंठाने आपल्या आईचे दर्शन घेतले. तिला साष्टांग नमस्कार घालून हेमकंठ म्हणाला, आई, या निरापराधी बालक निरापराधी बालकाचा त्याग करून आपण का जाता? निदान तू तरी माझ्यासाठी बाबांना प्रार्थना करून मला बरोबर घे. ही तुझी विनंती मान्य करून जर बाबांनी मला बरोबर नेले तर मी आनंदाने तुमची सेवा करेन. तुमची सेवा करताना मला जे सुख समाधान होईल ते प्रत्यक्ष राज्याच्या सिंहासनावर बसून देखील येणार नाही. म्हणजे इथं उलट आहे की वडील वडील मुलाला राज्यावर बसवत आहेत, पण मुलगा काही तयार नाही आहे आणि त्यांच्याबरोबरच वनामध्ये जाण्याची तो देखील त्यांना प्रार्थना करत आहे की मला देखील तुमच्यासोबत वनामध्ये घेऊन चला. मुलाची ही कळकळीची विनंती ऐकून ती सुधर्मा माता त्याला काय म्हणाली, हेमकंठा, तू निष्कारण आग्रह करू नको. महाराजांना कितीही दुःख शोक होत असला तरी ते आपला निश्चय थोडाही बदलणार नाहीत. परंतु माझी आज्ञा समजून तू आता परत जा. तुझा त्याग करताना मला काहीही सुख होत नाही, परंतु पतिसेवा हा पतिव्रता धर्म असल्यामुळेच नाईलाजाने मी तुला टाकून अरण्यामध्ये जात आहे. आपल्या मातेचे हे बोलणे ऐकून हेमकंठाने तिला वंदन केले आणि आपल्या सहकार्यासमवेत तो आपल्या नगरीला निघून गेला. राजपुत्र पुन्हा राज्यात आल्याचे पाहून प्रजाही संतुष्ट झाली. त्याच्या स्वागतासाठी प्रजेने नगरातील सर्व मार्ग सुगंधी जलाने सिंचन केले, गुढ्या तोरणे उभारली, रांगोळ्या काढल्या. नगरात प्रवेशल्यावर हेमकंठाने आपल्या सेवकांना वस्त्रालंकार देऊन निरोप दिला. नंतर तो राज्यावर बसला आणि राज्यकारभार पाहू लागला. धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या चारही पुरुषार्थाचे साध्य दृष्टीसमोर ठेवून हेमकंठ स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रजेचे पालन करू लागला आणि तो राज्यकारभार करू लागला.
वरील कथा ऐकून महर्षींनी सुतांना विचारले, महाराज, सोमकांत वनात निघून गेल्यानंतर पुन्हा पुढे त्याचे काय झाले हे मला सांगा. मग सुतांनी सांगितले, हेमकंठ आपल्या नगरीत गेल्यानंतर सोमकांताने पत्नी सुबल आणि ज्ञानगम्य या दोघांसह निबिड अरण्यात प्रवेश केला. हे दोघं उरलेले कोण आहेत? प्रधान आहेत, सुबल आणि ज्ञानगम्य. जाताना राजा मध्यभागी, दोघे प्रधान मागे पुढे आणि सुधर्मा राणी मागे. जणू रामासह सीता जावी तसाच त्यांनी तो अरण्य प्रवेश केला. चौघेही अरण्यात परस्पराच्या संमतीने वागत, एकमेकाच्या सुखादुःखाने सुखी अथवा दुःखी होत असत. मजल दर मजल करता करता वनामागून वने मागे टाकीत असता ते एका सरोवराच्या ठिकाणी आले. त्या सरोवरामध्ये प्रचंड मगरी आणि कासव होते मगरी आणि कासव होते आणि आसपासच्या झाडीमध्ये देवदार, तमाल, बकुल, पिंपळ, फणस, जांब, निंब अशी अनेक वृक्षांची दाटी होती. त्या वृक्षराजीवर हंस, बगळे, ससाणे, कोकिळ, पोपट, कावळे असे अनेक पक्षी आनंदाने राहत होते. त्या भागातील आश्रमामधून राहणारे ऋषी त्या सरोवरातील पाणी आणि कमळ नेत असत. अशा त्या निसर्गरम्य सरोवरापाशी गेल्यावर सोमकांत आणि सुधर्मा या दोघांनी आपली तहान त्या तळ्यातील पाण्याने भागवली. त्या प्रवेश प्रदेशातील सुगंधित वायूचा आस्वाद घेत ते दोघे तेथेच बसून राहिले. नंदनवनातच आपण बसलो आहोत असे त्यांना वाटत होते. सोमकांत आणि सुधर्मा या दोघांनी तेथे स्नान केले. त्यानंतर सुधर्मा राणी सोमकांताचे पाय चेपीत बसली. मग दोघे प्रधान कंदमुळे आणि फळे आणण्यासाठी निघून गेले. सोमकांताला त्या ठिकाणी झोप लागली असता त्या तळ्याजवळ असलेला आलेला एक सुंदर व तेजस्वी ऋषिकुमार सुधर्माला दिसला. त्याला पाहताच सुधर्मा म्हणजे राणीचं नाव सुधर्मा आहे हा, सुधर्माला अतिशय आनंद झाला. हा महात्मा आपले कल्याण करण्यासाठीच जणू येथे आलेला आहे असे तिला वाटले. सुधर्मा राणीने त्या ऋषीपुत्राला हाक मारून, तू कोण आहेस, येथून कोठे निघालास, तुझे माता पिता कोण वगैरे चौकशी केली. तिचा प्रश्न ऐकून ऋषिकुमार म्हणाला, मी भृगु ऋषींचा पुत्र असून माझी माता पुलोत्तमा, माझे नाव च्यवन आहे. आश्रमात पाणी नेण्यासाठी मी येथे आलो आहे. तुम्ही कोण आहात? आपण यात अरण्यात कशासाठी आले? हा एवढा पुरुष स्वरूपसुंदर असताना कोणत्या पापामुळे त्याची अशी दारुण स्थिती झाली?
यांच्या अंगाला अशी भयंकर दुर्गंधी येत असूनही तू याची शुश्रूषा करीत आहेस. त्यावरून हा तुझा पती असावा असे वाटते. परंतु अशा पुरुषाबरोबर आईवडिलांनी तुझा विवाह कसा करून दिला? त्याला ब्राह्मणांनी संमती कशी दिली? तू स्वतः सुंदर असता त्याला माळ कशी घातलीस? बघा, त्या ऋषिकुमाराने किती प्रश्न विचारले. आणि आता अशा घनघोर अरण्यात तुम्ही कशासाठी आलात? त्या कुमारांचे हे सर्व प्रश्न ऐकून सुधर्माने त्याला आपली सर्व हकीकत सांगितली. सुधर्मा म्हणाली, ज्या राजाने आजवर ऐश्वर्याचा सुप सुख उपभोग घेतला तो राजा या वनात भूतपिशाच, व्याघ्रसिंहादी भयंकर श्वापदाची भीती वाटत असतानाही आला, पण आम्हाला ते प्राणी खात कसे नाहीत? ज्या राजाला जेवणासाठी षड्रसयुक्त अन्न मिळत असे, त्याच्या पंक्तीला नेहमी शेकडो ब्राह्मण बसत असत, तोच हा राजा या वनात सध्या कडू आणि आंबट फळे खाऊन आपली भूक भागवत आहे. मृदू मुलायम शय्येवर जो राजा नेहमी झोपत असे त्यालाच आज अरण्यात कोठेतरी कशीतरी निद्रा घ्यावी लागत आहे. पूर्वी ज्याच्या शरीरावर सुगंधाने सर्व दिशा भरून जात असत त्याच्या अंगाच्या दुर्गंधीने त्याच्या जवळही कोणी उभे राहण्यास तयार नाही. त्याच्या सभोवती पूर्वी शास्त्री पंडित शास्त्रांची चर्चा करीत असत, त्याच्याजवळ माशा घोंगावत आहेत. हे ऋषिकुमारा, ह्या भयंकर अरिष्टामधून आमचा उद्धार कसा होईल हेच मला समजत नाही. इथे हा अध्याय पाचवा समाप्त. गणपती बाप्पा मोरया. अध्याय सहावा. सूत सोमनाथाची कथा पुढे सांगू लागले. सुधर्मा राणीचे हे बोलणे ऐकून च्यवन फार दुःखी झाला. काहीच प्रतिउत्तर न करता च्यवनाने आपला कलश भरून घेतला आणि तो घेऊन आश्रमातील आपल्या पित्यासमोर ठेवून खाली मान घालून उभा राहिला. त्याच्या खिन्नपणाचे कारण भृगुऋषींनी त्याला विचारले. च्यवनाने सोमकांत राजाची सगळी हकीकत सांगितली. ते ऐकून भृगूने त्याला सांगितले की त्या सर्वांना आश्रमात घेऊन ये. पित्याची आज्ञा होताच च्यवन पुन्हा सरोवरापाशी आला. तोपर्यंत कंदमुळे आणि फळे आणायला गेलेले प्रधानही परतले होते. भृगुपुत्राने सुधर्मेला सांगितले, हे राजस्त्रिये, माझ्या पिताजींनी तुम्हा सर्वांना आमच्या आश्रमात घेऊन येण्याची मला आज्ञा केलेली आहे, तरी आपण आमच्या आश्रमात चलावे. च्यवनाचे हे बोलणे ऐकून सुधर्मा अतिशय आनंदित झाली. नवीन चैतन्याचा आपल्या देहात संचार झालेला आहे असेच तिला वाटले. आपला पती व दोन प्रधानसह ती पतिव्रता राणी च्यवनांबरोबर भृगुऋषीच्या आश्रमात गेली. गणपती आणि कार्तिक स्वामीप्रमाणे ते दोन अमात्य पुढे चालले आहेत. त्याच्या पुढे बृहस्पतीप्रमाणे च्यवन जात आहे व शंकर पार्वतीप्रमाणे ही राजाराणी कैलासाच्या पर्वतावरती जणू काही गमन करीत आहे. अशा प्रकारे ती मंडळी भृगुऋषींच्या आश्रमात येऊन पोचली. आश्रमात सर्वत्र वेदघोष कानावरती येत होता. नानाविध पशु आपले जन्मता असलेले हाडवैर विसरून प्रेमाने त्या आश्रमात एकत्र हिंडता फिरताना दिसत होते. तेथे वारा सुशील असा शीतल वाहत होता, म्हणजे सूर्याच्या उन्हाचा त्रास जराही होत नव्हता. त्या आश्रमात भृगु ऋषी व्याघ्रचर्मावर बसले होते. त्यांना पाहताच सर्वांनी नम्रतेने त्यांना नमस्कार केला. नंतर सोमकांताने हात जोडून नम्रपणे भृगु ऋषींना म्हटले, महर्षी, आपल्या दर्शनाने माझा जन्म धन्य झाला. पूर्वजन्मीचे भाग्य आज उदयाला आले, म्हणूनच आपले हे परमपवित्र चरण मला दिसले. खरोखर माझ्या पूर्वजांची पुण्याई थोर आहे हे निःसंशय. महाराज, मी आजवर न्याय्य मार्गाने प्रजापालन केले. उभ्या आयुष्यात मी कधीही जाणून वा अजाणता पापकर्म केले नाही. तरीही माझ्या शरीराला ही दुर्गंध आणि भयंकर अशी व्याधी लागलेली आहे. व्याधी निरसनार्थ मी खूप उपाय केले, परंतु ते सर्व निष्फळ ठरले. महाराज, आपल्या पुण्याईने या परिसरात पशुपक्षी आपले निस निसर्गता असलेले वैर विसरून गुण्यागोविंदाने एकत्र नांदतात. म्हणजे काय, ससा, हरण, वाघ, सिंह एकत्र नांदतात किंवा ससाणे, घारी हे इतर पक्ष्यांबरोबर राहतात. म्हणजे सगळेजण आपले वैर विसरून इथं गुण्यागोविंदाने राहत आहेत. त्यामुळे माझ्या मनात आपल्याविषयी मोठा विश्वास उत्पन्न झाला आहे. माझ्यासाठी आपणच जर काही उपाय योजला तरच ही व्याधी नष्ट होईल अशी श्रद्धा माझ्या अंतःकरणात निर्माण झाली आहे. म्हणून मी आपणास शरण आलो असून आपण माझे रक्षण करा आणि या व्याधीपासून मला मुक्त करा. सोमकांताची प्रार्थना ऐकून भृगुऋषी म्हणाले, राजा, तू काळजी करू नकोस. आजपर्यंत माझ्या आश्रमात आलेल्यांची दुःखातून मुक्तता झाली नाही असे कधी झालेलेच नाही. मी तुझ्या दुखण्यावरती नक्कीच उपाय शोधेन, उपाय सांगेन. तुझ्या पूर्वजन्मातील पापामुळेच राजा तुला हे दुःख भोगावे लागत आहे. ते पाप कोण कोणते तेही तुला सांगेन, पण प्रथम आपण भोजन करून घ्या. अरण्यात प्रवास केल्यामुळे तुम्ही सर्वजण फार श्रमला आहात आणि भुकेने तुमचे चेहरेही सुकून गेले आहेत. भृगुऋषींच्या या बोलण्याने सर्वांनाच फार समाधान झाले. नंतर भृगुऋषींनी सर्वांना अभ्यंग स्नान करून उंची वस्त्र अलंकार अर्पण केले. उत्कृष्ट मिष्टान्न भोजन दिले. भोजनोत्तर ऋषींनी दिलेल्या मृदुशय्येवर सर्वांनी विश्रांती घेतली.
ऋषींच्या आश्वासनामुळे राजाची चिंता दूर पळून गेली. म्हणून राजाला त्या आश्रमात जशी शांत निरामय झोप लागली तशी त्याला आपल्या राजवाड्यात देखील कधी लागलेली नव्हती. आता इथे हा अध्याय समाप्त झाला आहे. पण थोडासा खुलासा मला करावा वाटतो की आता मी तर स्वतः मेडिकलमध्ये काम केलं आहे. तिथं आमचं घोषवाक्यच होतं, ना पाप है ना संत ना शाप है ना पाप है, तर कुष्ठरोगी है जंतुओं का प्रताप है. आता आत्ताच्या काळानुसार हे बरोबर आहे, कारण शोध निघाले, औषध पाणी निघाले. पण आपल्या प्रत्येक पोथ्यांमध्ये काय सांगितलंय थोडक्यात, त्या भीतीनं तरी मनुष्य पाप नाही करणार ना, किंवा दुसऱ्याचा छळ करणार नाही, दुसऱ्याला त्रास देणार नाही, म्हणून हे सांगितलंय. आणि तेव्हाही ऋषींकडं काहीतरी उपाय असणारच आहे की जेणेकरून त्या व्यक्तीचा कुष्ठरोग किंवा त्यांचे रोग बरे झालेले आहेत. तर आता पुढील अध्यायामध्ये काय झालं हे आपण पाहूया. अध्याय सहा समाप्त. गणपती बाप्पा मोरया. आता अध्याय सातवा आहे, सोमकांताचा पुनर्जन्म. दुसऱ्या दिवशी प्रभातकाळी भृगु ऋषींनी आपल्या संध्या होमादी नित्य अन्निक उप आटोपले. म्हणजे काय, सकाळची स्नान आहे, संध्या आहे, काय देवदेव आहे, होम आहे, ते सगळं त्यांनी आटोपलं. आपल्या सोमकांत राजाला आपल्या जवळ बोलावलं आणि त्याला त्याच्या पूर्वजन्माचे चरित्र सांगण्यास सुरुवात केली आहे. म्हणजे त्यांनी आधी लावला असणार स्वतः एक समाधी लावून त्यांनी त्याचा सगळा पूर्वजन्म पाहिलेला आहे. ते म्हणाले, राजा ऐक, तुझे पूर्वचरित्र सांगतो. फार पूर्वी विंध्य पर्वताजवळ असणाऱ्या कोल्हार नावाच्या सुंदर नगरात छिद्रूप नामक एक अत्यंत श्रीमंत असा श्रीमान वैश्य राहत होता. त्याला सुभगा नावाची गुणशील संपन्न अशी पतिव्रता पत्नी होती. त्यांना वृद्धापकाळी कामदा नावाचा एक स्वरूप सुंदर मुलगा झाला. अतिशय लाडाकोडामध्ये त्याला वाढवल्यामुळं तो तारुण्यात आल्यावरती त्याने एका सुंदर तरुणीशी विवाह केला. म्हणजे प्रेमातिरेक, आईवडिलांचा अतिरेक झाला प्रेमाचा, त्याचे फार लाड केलेले आहेत त्यांनी. त्यांनी आपल्या सुनेचे नाव कुटुंबिनी असे ठेवले. ती थोर पतिव्रता होती. देवता आणि अतिथी यांचे ती नेहमी पूजन करत असे. त्या कुटुंबिनीला तिचे नाव सार्थ करण्यासाठीच जणू सात पुत्र आणि पाच कन्या झाल्या. त्यानंतर हा छिद्रूप नावाचा वैश्य मरण पावला. त्याची पत्नी सुभगा ही सती गेली. आईवडिलांच्या पश्चात त्याची संपत्ती कामदाच्या हाती आली. कामंदा त्याचं नाव, कामदा नाही, हाती आली. परंतु तो अविचाराने द्रव्याचा मनसोक्त उपभोग घेऊ लागला. म्हणजे तो छिद्रूप होता, त्याची पत्नी सुभगा होती, त्यांना एक लाडाकोडानं उतारवयात मुलगा झाला, त्याचं लग्न झालं, त्या स्त्रीचं नाव कुटुंबिनी, तिला सात मुलं आणि पाच मुली झाल्या. पुढे हे सासू सासरे वारले आणि सगळा पैसा आला मुलाच्या हातामध्ये कामंदाच्या. आणि मग तो मात्र अविचाराने कसा पण पैसा आता वापरायला लागला, त्याचा उपभोग घ्यायला लागला. बायकोचं पण काही ऐकत नाहीये. तिने परोपकाराने त्याला पुष्कळ परोपरीने उपदेश केला, परंतु तो निरर्थक ठेवला, तो निरर्थक ठरला. थोड्याच दिवसात त्याच्याजवळचे द्रव्य संपल्यामुळे स्वतःचे राहते घर विकण्याची पाळी आली. त्यामुळे कामंदाने आपल्या भार्येला आणि आपल्या मुलाचं माहेरी पाठवून दिले. आता बारा तेरा माणसं अचानक माहेरी येऊन राहिली तर माहेरची तरी काय ठेवणार नीट तिला, आणि आपले घर देखील विकून टाकले. अशा रीतीने घराचा सौदा झाल्यावर त्या कामंदाने अनेक प्रकारची कपट कारस्थाने करून नगरीतील लोकांना लुटण्यास आरंभ केला. चौर्यकर्म, जार्यकर्म, दूतकर्म, या प्रत्येकाला कर्म हा शब्द दिलाय पुढं. मग तुम्ही करता ते चांगलं असो वाईट असो, ते तुमचं कर्मच आहे. चौर्यकर्म म्हणजे चोरी, जार कर्म म्हणजे काय, वेश्येकडे जाणे, दुसऱ्या स्त्रीकडे पाहणे, द्यूत खेळणे, सज्जनांना पीडा देणारा असा तो कामंद लोकांना त्रस्त करू लागला. वडिलांच्या वेळेचे कर्ज वसूल करण्यासाठी खोटी कागदपत्रे तयार करणे, खोटे बोलणे, गोरगरीब बाया बापड्यास लुबाडणे, कर्ज काढून ते बुडविणे इत्यादी अनेक गोष्टी तो सहज करीत असे. त्याच्या त्रासाने पिडलेल्या लोकांनी राजाकडे फिर्याद केल्यामुळे राजाने त्याला नगराबाहेर घालवून दिले. त्यानंतर कामंदाने अरण्यात मुक्काम करून वाटमारी सुरू केली. गरीब वाटसरूचे प्राण घ्यावे, आपल्यापेक्षा बलाढ्य पुरुष समोर आला तर पळून जावे असा त्याने उपक्रम चालू केला. नानाविध पशुपक्ष्यांची तो मज्जेने हत्या करत असे आणि आपली उपजीविका अशी करू लागला. अशा पद्धतीने म्हणजे त्याला काय त्या पक्षी बिचारे तडफडायचे तर त्याला काही लाज वाटायची नाही, आनंद व्हायचा त्याला. अशा पद्धतीने काही काळ घालवीत असता त्या कामंदाने पुष्कळ संपत्ती जमा केली. अनेक चोरांना त्याने आपल्या नोकरीत ठेवले. त्याच अरण्यात त्याने तेथे घर बांधले, प्रशस्त चांगले घर बांधले व तेथेच आपल्या पत्नी आणि मुलाबाळासह तो एखाद्या राजाप्रमाणे राहू लागला आणि सुख उपभोग घेऊ लागला. अन्यायाने परद्रव्याचे अपहरण करून कामंद आनंदात दिवस घालवीत असता अकस्मात एका विद्वान ब्राह्मणाची आणि त्याची भेट झाली. त्या दुर्बल ब्राह्मणाच्या मनगटाला धरून कामंदाने त्याला उभे केले. त्या ब्राह्मणाचे नाव गुणवर्धन असे होते. आता हा आपला प्राण घेणार अशी त्या गरीब ब्राह्मणाची खात्री झाल्यामुळे तो तर एकदम घाबरूनच गेला. भीतीने थरथर कापू लागला. त्याची पाचावर धारण बसले. सद्गदित स्वरान तो म्हणाला, बाबा रे, तू स्वतः अत्यंत धनवान असून माझ्यासारख्या गरिबाचा का प्राण घेतो आहेस? मी तुझा स्वतः कोणताही अपराध केलेला नाहीये. मी गरीब आहे. माझ्या घरी माझी तरुण पत्नी वाट पाहत आहे. माझी प्रथम भार्या निधन पावल्यामुळे मी दुसरा विवाह केला आहे. माझ्या मृत्यूमुळे माझ्या पत्नीला किती बरे दुःख होईल. आम्हास परस्परा वाचून जीवने व्यर्थ होईल. म्हणून तूच आता माझा आईबाप आहेस. तू मला स्वतःचा मुलगा मुलगा सोडून समजून जीवदान दे.
प्राणरक्षण करणाऱ्याला शास्त्रकार पिता असे संबोधतात. ब्राह्मणाचे रक्षण करणे हा सर्वात मोठा धर्म आहे. मी ब्राह्मण असून तुला शरण आलो आहे. जर तू माझा घात करशील तर हजार वर्ष तुला नरकात खितपत पडावे लागेल. या गोष्टीची तू वेळीच दखल घे. अन्यायाने द्रव्य संपादून तू आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत आहेस, परंतु या घोर पापाचे प्रायश्चित्त मात्र तुला एक दिवस भोगा एकट्यालाच भोगावे लागेल आणि त्याचे वाटेकरी कोणीही होणार नाही, हे मात्र लक्षात ठेव, असे त्या ब्राह्मणाने त्याला सांगितले आहे. इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.